हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 8 ऑगस्ट 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतु वर्षा, मास श्रावण, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. मध्यरात्री 12 वाजून 37 मिनिटानंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे. रात्री 11 वाजून 34 मिनिटानंतर हस्त नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शिवयोग आहे. रात्री 12 वाजून 39 मिनिटानंतर सिद्ध योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वनिज करण आहे. रात्री क्षमा करा, सकाळी 11 वाजून 20 मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री मध्यरात्री 12 वाजून 37 मिनिटानंतर बौकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता असे असणार आहे मित्रांनो. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु वृषभ राशीत, शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6 वाजून 19 मिनिटांनी असणार आहे, तो सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 9 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे. हर ओम शिव शिव शंभो रात्नया प्रवर्तमानसत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे शुक्ल पक्षे गुरुवार वासरे उत्तरा फाल्गुनी नक्षत्रे शिवयोगे वनिष्करणे चतुर्थी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मोह पाक्त दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहाताने संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11:20 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपणाला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख त्यात अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त आहे दिनांक 10, 13, 15, 18, 22, 23, 27 आणि 28. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक 13, 14, 15 आणि 18. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 10, 18, 23 आणि 28. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 18, 23 आणि 28. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 9, 10, 23 आणि 28. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. मित्रांनो, उपनयन करण्यासाठी व विवाह करण्यासाठी या चातुर्मासामध्ये मुहूर्त आता नाहीत. मित्रांनो, वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 10, 14, 16, 19 आणि 28. भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 9, 21 आणि 23. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा जर आपल्याला करायची असेल तर महादेव व विष्णू यांच्या मूर्तीची वा यांच्या अवतारांच्या मूर्तीची आपण करू शकता विधिवत पंडितामार्फत घरी किंवा मंदिरामध्ये. यासाठी मुहूर्त दिले दिनांक 9, 19, 23 आणि 28. पण प्राणप्रतिष्ठेनंतर आपल्याला संबंधित देवतांवर संबंधित प्राणप्रतिष्ठित मूर्तींवर संबंधित देवतांचे अभिषेक घेणे गरजेचे आहे. ते जर आपण घेत नाही, घेणार नसाल तर अशा मूर्त्या खंडित मानून त्यांचे विसर्जन करावे लागते. मित्रांनो, एक दिवस हे लक्षात घ्या. त्यानुसारच आपण या विषयाला हात घालावा. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची माहिती आता आपणास सांगत आहे. पंचांग शुद्धी मित्रांनो सकाळी 11 वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, त्यानंतर नाही.
तीन विशेष मित्रांनो, विनायक चतुर्थी आहे. नाग चतुर्थीचा उपवास नागपंचमीच्या दिवशी आपल्याला करायचा असेल, अर्थात नागपंचमी आपण जर साजरी करणार असाल तर आपल्याला नाग चतुर्थीचा उपवास करायला लागेल. याची परंपरा आपल्याकडे असायला हवी, तरच आपण हे व्रत करावे, अन्यथा नव्याने करण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो, कारण पुढे अवघड जाण्याची शक्यता राहते. दुर्वा गणपती व्रत मित्रांनो हे एक व्रत आहे. तर हे अवघड असे व्रत आहे मित्रांनो, कारण या व्रतामध्ये आपल्याला पंडिताची गरज लागणार आहे, कारण सर्वतो भद्र मंडलावर आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे, पण या गणपतीला आपल्याला सोन्याची दुर्वा व्हायची, तेव्हाच हे व्रताचा संकल्प जो आहे पूर्णत्वास जातो मित्रांनो, अन्यथा नाही मित्रांनो. तेव्हा आपण विचार करावा. सकाळी 11:20 ते मध्यरात्री 12:37 या वेळेमध्ये भद्रा योग आहे मित्रांनो. हा भद्रा योग अशुभ योग आहे. या काळात आपल्याला जी काही महत्वाची कामे करायची ती शक्यतो टाळा, कारण त्यात अपयश येण्याची शक्यता जास्त राहते. मित्रांनो, दत्त बुधवारी श्रावण मासामध्ये आपल्याला बुध व बृहस्पती यांचे पूजन विधिवत करायचे आहे. पंचोपचार केले तरी चालेल मित्रांनो, पण करावे मित्रांनो, कारण असा विधी आहे मित्र. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्र, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकतो. राहू काळ मित्रांनो दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत आहे. त्या काळात देखील आपल्याला महत्वाची कामे शक्यतो टाळायची, इतर वेळेमध्ये काळात जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त करता येईल. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह वक्री आहे मित्रांनो, तो यावर्षी देखील वक्रीच राहणार आहे. बुध ग्रह सध्या वक्री असून 1 सप्टेंबर पासून तो मार्गी होणार आहे, हे लक्षात घ्या. याचा परिणाम जातकावर होत असतो मित्रांनो, त्यांना मिळणाऱ्या शुभाशुभ परिणामामध्ये किंवा फलितामध्ये, कारण हे गोचर ग्रह. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवार शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य लिहा. आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.